आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. आज लातूरमध्ये राज्यस्तरीय शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती यांची राज्यव्यापी परिषद पार पडली. यामध्ये लातूरचे माजी आमदार भिसे साहेब, माजी खासदार राजू शेट्टी साहेब, कॉम्रेड उमेश देशमुख, कॉम्रेड सम्राट मोरे, शिवाजी मगदूम व लातूर विभागाचे गोविंद राठोड, शांतीभूषण इत्यादी लोकांची प्रामुख्याने शक्तीपीठ महामार्ग विरोधी भाषण केले. या परिषदेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. त्यामध्ये 2013चा कायदा लागू करणे, शक्तीपीठ महामार्ग तयार करताना त्याच्यावर शासकीय समिती बसवणे गरजेचे आहे. शक्तीपीठ महामार्गाची माहिती सांगण्यासाठी संवादक नेमणे शासनाने ठरवले आहे. त्याला संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांचा विरोध आहे. त्यापेक्षा मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या समोर जाऊन त्याचा खुलासा करावा, असे ठराव या परिषदेमध्ये मंजूर करण्यात आले. त्यासाठी कोल्हापूर, मानगाव व साजनी गावामधून युवराज शेटे, प्रदीप देमन्ना, कृष्णात पाटील, साजनी सरपंच शिवाजी पाटील, जबू कुमार चौगले, उदय शेटे, प्रवीण कांबळे, BR Shinge, Ajit Bele, Sharad Patil, Dilip Chougale, Abdul Sutar, Suresh Patil, Sharad Ghorpade, Chaugondda Patil या परिषदेसाठी हजर होते. यावेळी दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर येणार होते. शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समिती निदर्शने करणार. त्या धर्तीवर माननीय समन्वयक गिरीश फोंडे यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले. त्यांचाही या परिषदेमध्ये निषेध नोंदवण्यात आला. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.